आज आपण ख्रिश्चन धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू म्हणजेच पोप यांच्याबद्दल बोलणार आहोत. पोप हे केवळ कॅथोलिक चर्चचे प्रमुख नसतात, तर जगभरातील 1.4 अब्ज कॅथोलिकांचे आध्यात्मिक धर्मगुरू असतात. त्यांच्याकडे धार्मिक, प्रशासकीय आणि जागतिक प्रभाव असणारी जबाबदारी असते. नुकतेच pope francis यांचे निधन झाले आणि आता नव्या पोपची निवड प्रक्रिया चर्चेत आहे. चला तर मग एकंदरीत त्यांचा प्रवास आणि महत्त्व जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. pope francis यांचे मूळ नाव जॉर्ज मारिओ बार्गोग्लिओ. यांचा जन्म 17 डिसेंबर 1936 रोजी अर्जेंटिनाच्या ब्युनस आयर्स येथे झाला. ते पहिले Jesuit pope, Latin American pope आणि 8व्या शतकानंतर युरोपबाहेरील पहिले पोप होते. 1969मध्ये त्यांना कॅथोलिकपदी नियुक्त करण्यात आले. 1998मध्ये ते ब्युनस आयर्सचे आर्क बिशप बनले. 2001मध्ये पोप जॉन पॉल दुसरे यांनी त्यांना कार्डिनल बनवले. 2013मध्ये पोप बेनेडिक्ट 16वे यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची पोप म्हणून निवड करण्यात आली. pope francis यांनी आपल्या साध्या राहणीमानांसाठी आणि सामाजिक न्याय, दया आणि पर्यावरण संरक्षणाच्या मुद्द्यावरील प्रगतशील दृष्टिकोनासाठी जगभर प्रसिद्धी मिळवली. त्यांनी गरिबांसाठी विशेष कार्य केले, आंतरधर्मीय संवादाला प्रोत्साहन दिले, LGBTQ समुदायाबाबत सहानुभूती दाखवली. त्यांनी बेघरांसाठी व्हॅटिकनमध्ये निवारा आणि वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्यांनी कॅथोलिक चर्चच्या पारदर्शकतेसाठी व्हॅटिकनमध्ये बँकच्या सुधारणा केल्या आणि लैंगिक अत्याचारा प्रकरणावर कठोर कारवाई केली. 21 एप्रिल 2025 रोजी वयाच्या 88व्या वर्षी pope francis यांचे व्हॅटिकन सिटीमध्ये निधन झाले. गेल्या काही महिन्यांपासून न्यूमोनिया आणि श्वसनाच्या समस्येमुळे आजारी होते. 14 फेब्रुवारीपासून ते रोमच्या जेमेली रुग्णालयात दाखल होते. व्हॅटिकनने त्यांच्या निधनाची पुष्टी करताना सांगितले की त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य चर्चच्या सेवेसाठी आणि मानवतेच्या कल्याणासाठी वेचले. त्यांच्या निधनानंतर भारतात 22 ते 24 एप्रिल दरम्यान 3 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्यात आला. pope francis यांच्या निधनानंतर आता कॅथोलिक चर्च नवीन पोप निवडण्याच्या प्रक्रियेत आहे. ही प्रक्रिया पापल कॉन्क्लेव्ह नावाने ओळखली जाते, जी व्हॅटिकनच्या सिस्टीन चॅपलमध्ये होते. यात 120 कार्डिनल्स जे 80 वर्षाखालील असतात आणि मतदान करतात. नवीन पोप निवडण्यासाठी 2/3 बहुमत आवश्यक आहे. निवडणुका पूर्ण झाल्यावर पांढरा धूर बाहेर येतो, जो नवीन पोपच्या निवडीचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. सध्या कोणते कार्डिनल पुढचे पोप होऊ शकतात याबाबत चर्चा सुरू आहे, परंतु कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. पोप यांचे स्थान केवळ धार्मिकच नाही, तर जागतिक राजकारण आणि संस्कृतीतही महत्त्वाचे आहे. ते शांतता, पर्यावरण संरक्षण आणि मानवाधिकारांचे समर्थक असतात.
Pope Francis यांनी युक्रेन रशिया युद्धात शांततेचे आवाहन केले, गाझामध्ये युद्धविरामाची मागणी केली आणि कृत्रिम बुद्धिमत्तेची नैतिक वापराबाबत जागरूकता निर्माण केली. त्यांच्या विधानांचा प्रभाव जगभरातील सरकारांवर आणि समाजावर पडतो. pope francis यांनी आपल्या कार्याने आणि साधेपणाने जगभरातील लोकांच्या मनात स्थान निर्माण केले. आता नवीन पोपची निवड ही कॅथलिक चर्चसाठी आणि जगासाठी एक महत्त्वाचा टप्पा असेल. पोप हे करुणा, प्रेम आणि शांततेचे प्रतीक आहे आणि त्यांचा वारसा पुढेही असाच प्रेरणा देत राहील.